आज आपण कोबीची भाजी कशी करायची हे पाहत आहोत. तर सुरुवातीला आपण कोबी पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि त्याचे सुरीच्या साहाय्याने मोठे तुकडे केले आणि ते छोटे तुकडे करण्याकरता या यंत्राचा आपण वापर करत आहोत. या यंत्राच्या साहाय्याने आपण अशा प्रकारे हे तुकडे बारीक बारीक करून घेतलेले आहेत. आता येथून पुढची विधी काय आहे ते आपण आता पाहत आहोत. आता आपण मसाला म्हणून मिरची, मीठ आणि लसूण हे घेऊन त्याचं आता पेस्ट करणार आहोत.
लसूण.
मिक्सरच्या सहाय्याने ही पेस्ट आपण करणार आहोत आणि आता आपण मिक्सरला लावणार आहोत.
बस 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 बस.
मिक्सरच्या सहाय्याने आपण ते बारीक करून घेतलेली आहे. लसूण, हिरवी मिरची आणि सैंधव मीठचा आपण वापर केलेला आहे. त्यामध्ये आयोडीनयुक्त नमक आपण वापरत नाही, कारण ते स्वास्थ्यासाठी हानिकारक असतं. तर अशा प्रकारे हे तीन पदार्थ मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत. आणि आता पुढे जो विधी करायचा आहे त्यासाठी कढई आपण गरम करून घेतलेली आहे.
तेल टाकून मसाला परतून घ्यायचा.
आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे.
तेल टाकून
हे तेल रिफाईंड तेल आपण वापरत नाही आहोत, आपण शुद्ध घाण्याचं तेल वापरतो. आणि अशा प्रकारे तेल थोडंसं आपण गरम करून घेत आहोत. त्यासाठी कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यात तेल टाकलेलं आहे आणि गॅस अतिशय मंद ठेवलेला आहे, कारण ते तेल जळून जाऊ नये याची दक्षता घेणं आवश्यक असतं. फॅन कमी केला तर चालेल, नाहीतर आवाज येणार नाही. बोला मॅडम, बोला.
मोहरी.
तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी चांगली तडतड वाजेल एवढं इतपत तेल गरम करून घ्यायचं.
मोहरी. काय आहे? तुझं नाव काय आहे?
त्यामध्ये नंतर जिरे टाकायचे.
जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची.
तेलामध्ये जिरे, मोहरी
आणि नंतर
भाजून घेतले किंवा तळून घेतले असं म्हणायला हरकत नाही आहे. आणि आपण केलेली जी पेस्ट आहे ती पेस्ट आता त्यामध्ये टाकत आहोत.
मिरचीची मिरचीची पेस्ट.
लसूण, हिरवी मिरची आणि सैंधव मीठ टाकून केलेली जी काही पेस्ट आहे ते पण आता आपण तेलामध्ये परतून घेत आहोत.
कढीपत्ता टाकायचा.
कढीपत्ताही टाकू शकतो आपण त्यामध्ये, म्हणजे आणखी त्याचा सुगंध येऊन रुची भाजीची वाढण्यास मदत होते. कढीपत्ता हा अतिशय गुणकारी आहे, त्याचा देखील आपण वापर करू शकतो. कढीपत्ताही टाकलेला आहे आणि आता ते तेलामध्ये आपण भाजून घेत आहोत, फ्राय करून घेत आहोत. तर अशा पद्धतीने उलटण्याच्या साहाय्याने थोडंसं तेलामध्ये आपण ते भाजून घेत आहोत. हिरवी मिरची देखील एक टाकलेली आहे त्याच्यामध्ये, ती थोडीशी
मिरचीमध्ये काय होतं?
हिरवी मिरची देखील आपण तेलात भाजून घेत आहोत. अशा पद्धतीने हा मसाला या ठिकाणी आपण तयार करत आहोत. इथे विशेषतः आपण लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट अशी आहे की जे काही तेल आपण वापरत आहोत या गोष्टीसाठी ते तेल शुद्ध घाण्याचे तेल आहे. आणि आता आपण हळद त्यामध्ये टाकत आहोत.
हळद. हळद आणि मिरची.
साधारणतः छोटा एक चमचा हे त्याचं प्रमाण आहे. हलवत राहणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण ते जळून जाऊ शकतं जर आपण हलवलं नाही तर. म्हणून मसाला हा जळून गेला तर त्याचा आपल्याला काही फायदा होणार नाही, त्याचे गुणधर्म आपल्याला मिळणार नाहीत. म्हणून मसाला आपण तेलामध्ये थोडासा हलवत राहून तो भाजून घेणं आवश्यक असतं. तर अशा पद्धतीने आपण आता उरलेली जी काही कापलेली आपण भाजी आहे कोबीची ती आता कढईमध्ये टाकून त्याला हलवून परतून त्याला वाफवून घेणार आहोत. म्हणजे मग आपली भाजी छानपैकी तयार होणार आहे. तर अशा प्रकारे ही भाजी आपण आता हलवत आहोत. मसाला काय काय टाकलेला आहे आपण आता पाहिलेला आहे. आणखीनही त्यात काय आपण टाकणार आहोत का हे पण आपण आता पाहणार आहोतच. तर ही भाजी आपण वाफवून घेतो, शिजवण्याची आपल्याला आवश्यकता असत नाही. शिजवण्यापेक्षा वाफवून घेणं हे अतिशय चांगलं असतं. शिजवल्यामुळे त्यातील बरेचसे जे काही पोषक तत्व असतात ते नाहीसे होत असतात. म्हणून भाजी करत असताना हे लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे. आपण आपल्या सवयीनुसार जास्तीत जास्त शिजवण्याचा प्रयत्न करत असतो, तर भाजी जास्त शिजवण्यापेक्षा ती थोडक्यात शिजवली तर त्याचा जास्त फायदा होतो, कारण त्यातले जे पोषक तत्व असतात ते शाबूत राहतात, जसेच्या तसे राहतात आणि त्याचा आपल्याला चांगला फायदा होत असतो. म्हणून वाफवून केलेल्या ज्या भाज्या आहेत ह्या श्रेष्ठ आहेत, कारण त्यातील पोषक तत्व जसेच्या तसे राहते आणि वाफवून घेतल्यामुळे त्यातली जी रुची आहे. आज आपण कोबीची भाजी कशी करायची हे पाहूया. तर सुरुवातीला आपण कोबी धुवून घेतलेला आहे आणि आता तो कापून घ्यायचा आहे. तर कापून घेत असताना सुरीच्या साहाय्याने मोठे तुकडे करून घेऊन एका यंत्राच्या साहाय्याने त्याचे बारीक बारीक तुकडे आपण करत आहोत. तर हे तुकडे करून झाल्यानंतर मग पुढे आपण काय करायचं तो विधी पाहणार आहोत. तर तुकडे करत असताना या मशीनचा अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला वापर करता येतो आणि अतिशय छान असे छोटे छोटे तुकडे त्याचे होतात.